नमस्कार मित्रांनो, एम के ऑल न्यूजमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक चौदा म्हणजे छत्रपती संभाजीनगर S R P F गट क्रमांक चौदा. तर मित्रांनो या ठिकाणचं कट ऑफ लिस्ट लागलेलं आहे. विशेष म्हणजे मित्रांनो इथं कट ऑफ ओपनचा जो कट ऑफ लागलेला आहे ना मित्रांनो, अठ्ठ्याण्णव मार्काचा कट ऑफ लागलेला. विशेष म्हणजे शंभरपैकी शंभर मार्क घेतलेले उमेदवार इथं मोठ्या प्रमाणात. तर संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. चला तर आपण कट ऑफ लिस्ट बघूया. तर सर्वात अगोदर अ जा, तर सर्वसाधारणसं इथं कट ऑफ लागलेला आहे एक्क्याण्णव मार्क मित्रांनो. किती? एक्क्याण्णव मार्कचा कट ऑफ लागलेला आहे. खेळाडूचा चोपन्न मार्क कट ऑफ लागलेला आहे. प्रकल्पग्रस्त पण चोपन्न मार्क, भूकंपग्रस्त सहासष्ट, माजी सैनिक त्रेपन्न, पोलीस पाल्य चौसष्ट, गृहरक्षक दल म्हणजे होमगार्ड सत्याहत्तर. ही आहे मित्रांनो अ जाचं कट ऑफ लिस्ट. कमीत कमी तेवढे मार्क मिळाले असेल तर तुम्ही रायटिंग एक्झामला क्वालिफाय झालेले आहात. पुढचा अ जा अ ज सॉरी अ जाचं सर्वसाधारण एकोणनव्वद कट ऑफ लागलेले, बाकी कोणाला जागाच नव्हते. पुढचा प्रवर्ग आहे व्ही जे ए, तर सर्वसाधारण त्र्याण्णव कट ऑफ लागलेला आहे. माजी सैनिक सत्याऐंशी कट ऑफ लागलेला आहे. अनाथ असेल तर अठ्ठ्याऐंशी कट ऑफ लागलेला आहे. पुढचा प्रवर्ग आहे N T B. N T बीचा सर्वसाधारण कट ऑफ लागलेला आहे ब्याऐंशी कट ऑफ. पुढचा प्रवर्ग आहे एन टी सी, सर्वसाधारणचा कट ऑफ लागलेला आहे एक्क्याण्णव, माजी सैनिक असेल तर एकोणऐंशी आणि अनाथ उमेदवार असेल तर पंच्याहत्तर. पुढचा प्रवर्ग आहे एन टी डी, तर सर्वसाधारणचा कट ऑफ लागलेला आहे नव्वद, माजी सैनिकचं पण नव्वद कट ऑफ लागलेलं आहे. ओके मित्रांनो, जे शंभरपैकी शंभर मार्क घेतले त्यामध्ये मोठ्या प्रमाणे उमेदवार माजी सैनिक आहेत. पुढचा प्रवर्ग आहे विशेष मागास प्रवर्ग, तर सर्वात कमी कट ऑफ लागलेला आहे, सर्वसाधारणचा फक्त त्रेपन्न मार्काचा कट ऑफ लागलेला आहे मित्रांनो इथं. ओके, पुढचा प्रवर्ग आहे इतर मागास प्रवर्ग, सर्वसाधारण एक्क्याण्णव मार्कचा कट ऑफ लागलेला आहे. खेळाडू ब्याऐंशी मार्कचा कट ऑफ, प्रकल्पग्रस्त एकोणनव्वद, माजी सैनिक छप्पन मार्कावर लागलेला आहे फक्त. पोलीस पाल्य अठ्ठावन्न मार्क, होमगार्ड पन्नास मार्क, अनाथ असेल तर पासष्टवर कट ऑफ लागलेला आहे. पुढचा प्रवर्ग आहे S C B C. S C B सीचा सर्वसाधारण कट ऑफ एकोणनव्वद लागलेला आहे. खेळाडू असेल तर बासष्ट लागलेला आहे. प्रकल्पग्रस्त एकोणनव्वद लागलेला आहे. भूकंपग्रस्त चौसष्ट कट ऑफ लागलेला आहे. माजी सैनिक एकोणसत्तर, पोलीस पाल्य असेल तर अठ्ठ्याहत्तर, होमगार्ड असेल तर त्र्याहत्तर, अनाथ असेल तर सत्तर. इथं बघा मित्रांनो, आता मी तुम्हाला अगोदरच सांगितलेलं की शंभरपैकी शंभर मार्क घेतलेले उमेदवार मोठ्या प्रमाणात, पण त्यात माजी सैनिकांची संख्याही मोठ्या प्रमाणे आहे. पुढचा प्रवर्ग आहे E W S. E W एसचा सर्वसाधारण एक्कावन्न कट ऑफ लागलेला आहे फक्त. ओके, एक्कावन्न कट ऑफ, सर्वात कमी कट ऑफ ई डब्ल्यू एसचा आहे. आणि पुढचा आहे मित्रांनो अराखीव म्हणजे ओपन, अठ्ठ्याण्णव मार्कचं कट ऑफ लागलेलं आहे. किती? अठ्ठ्याण्णव मार्क कट ऑफ.
आत्तापर्यंत तर मी नाही पाहिलं अठ्ठ्याण्णव मार्क, तर फर्स्ट टाईम बघत आहे मित्रांनो. लागलं असेल पण मी नाही पाहिलं. तर इथं बघू शकता सर्वसाधारणचे पण चार उमेदवार आहेत, बाकी एक सर्व्हिसमॅन आहेत मित्रांनो. एक सर्व्हिसमॅनना थोडं सूट असल्यामुळे ते शंभरपैकी शंभर सहज घेतात, कारण त्यांची मेहनत असते, सर्व्हिस केलेली असते, तर त्यांना सूट दिलेली असते. बाकीचे पण उमेदवार आहेत. हे सर्व पी डी एफ फाईल तुम्ही आमच्या टेलिग्रामला व्हिजिट करा मित्रांनो, तुम्हाला सर्व पी डी एफ फाईल मिळून जाईल, तिथं डाउनलोड करा आणि बघा. तर मित्रांनो सर्वसाधारण ओपन कॅटेगरीचं कट ऑफ अठ्ठ्याण्णव मार्क लागलेले आहे. विचार करा कशी तयारी केली असेल. आता लेखीची पण तयारी त्याचप्रमाणे करा मित्रांनो. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला महत्त्वाचं पुस्तक पण सांगणार आहे. तसेच मित्रांनो चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या अशा प्रकारच्या न्यूज आणि अपडेटसाठी.